नमस्कार. खरं तर आज बोलण्याचा योग आला तो म्हणजे प्रभाकर हिप्परगे सरांच्या सेवानिवृत्तीनिमित्त. प्रभाकर हिप्परगे सरांचा आणि माझा तसा परिचय जवळजवळ 2015पासूनचा आहे. आम्ही पहिल्यांदा खरं तर MOTच्या ट्रेनिंगच्या दरम्यान भेटण्याचा योग आला आणि खरं व्यक्तिमत्व आम्हाला समजण्यात आलं. प्रभाकर हिप्परगे सरांकडे पाहिल्याच्या नंतर आपल्याला मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे. कारण प्रभाकर हिप्परगे सरांसोबत बरेच वेळा MOTच्या अंतर्गत काम करण्याचा योग आला. त्याचसोबत SLDP आणि ELDPच्या प्रशिक्षणाच्या दरम्यान सुद्धा एक सुलभक म्हणून काम करण्याचा योग आला. एक सहकारी वृत्तीनं काम करणारा व्यक्ती जाणवला. कारण सोबत काम करताना एकमेकांच्या सहकार्यानं, एकमेकांची टीमवर्क म्हणून कसं काम करायचं हिप्परगे सरांकडनं आपल्याला शिकण्यासारखं आहे. कारण हिप्परगे दादांमध्ये आम्ही सगळेजण खरं तर यांना दादाच म्हणतो, तर दादांमध्ये सहकार्य वृत्ती असेल, काम करण्याची जिद्द असेल आणि खरं तर प्रत्येक गोष्टीचं अगदी खोलवर जाऊन ती गोष्ट समजून घेऊन ते एखादा घटक किंवा एखादी संकल्पना असेल ती खूप चांगल्या पद्धतीनं समजून घेऊन ती मांडतात. खरंच याचं आश्चर्य वाटलं. अगदी खूप सूक्ष्म पद्धतीनं अभ्यास करून ती संकल्पना इतरांसमोर मांडण्याची किंवा ती संकल्पना समजून सांगण्याची खरोखर त्यांच्यामध्ये एक खूप चांगलं कौशल्य त्यांच्यामध्ये जाणवलं. खरं तर हिप्परगे सर आमच्याकडं, मी इथं 2020ला लातूरमध्ये जॉईन झाल्याच्या नंतर विषय सहाय्यक म्हणून होते आणि ट्रेनिंग सोबत एक सुलभक म्हणून काम करताना आणि एक विषय सहाय्यक एक सहकारी म्हणून काम करताना खरंच खूप चांगला अनुभव त्यांच्याकडनं आला. त्यांची जी सहकार्याची वृत्ती आहे, मग ते अगदी कुठलाही विषय असेल, मराठी असेल, गणित असेल, इंग्रजी असेल किंवा सोशल सायन्स असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं नॉलेज खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. त्यांचं जे काही नॉलेज आहे ते मी काम करताना मला नक्कीच त्याचा फायदा झालेला आहे. तर अशाच प्रकार अशा सुंदर व्यक्तिमत्वाचं ही जी सेकंड इनिंग आहे ती सुरू होतीये. नक्कीच या सेकंड इनिंगमध्ये जे आतापर्यंत त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान दिलेलं आहे, नक्कीच त्यांच्या सेकंड इनिंगमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं चांगलं व्यक्तिमत्व नक्कीच अनुभवायला मिळेल.